हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या मराठी जीवन ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे की काही अवघड कामं जी असतात घरातले आपले, ती सोप्या ट्रिकने कशी करायची, म्हणजे सोप्यात सोप्यामध्ये कसं करायचं ते मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. मी कसं करते ते तुम्हाला आज मी शेअर करणार आहे. तर चला, आता झाली आहे संध्याकाळ, तर संध्याकाळी म्हणलं चहापासूनच सुरुवात करूया, कारण चहा पिल्याशिवाय असं फ्रेश वाटत नाही. म्हणून संध्याकाळी सगळ्यात आधी चहा घेणं गरजेचं असतं. म्हणजे सगळ्यांसाठीच नाही, माझ्यासाठी तरी गरजेचं आहे, कारण मला चहा म्हणजे चहा पिल्याशिवाय असं फ्रेश वाटत नाही. म्हणून मी मस्त चहा करते अद्रक टाकून, आणि तेव्हाच जे दुसरे कामं असतात मला त्या कामाला मी लागत असते. नाही, इथं मला थोडी भूक लागलेली होती नॉर्मल, म्हणून मी इथं जी पोळी होती ना सकाळची उरलेली, तर ती संध्याकाळी मग कोणी खात पण नाही आणि असे वेस्ट जाते, म्हणून मग ती चहासोबत मी संध्याकाळी खात असते कधी कधी जर मला भूक लागली तर. मग इथं मी तीच पोळी असं तवा ठेवून मस्तपैकी गरम करून घेते असं कुरकुरीत. ही पोळी गरम केल्याने खूप छान आणि टेस्टी लागते बरं का गरम चहासोबत. तुम्हीसुद्धा खाऊन बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. मला तर खूप आवडते. म्हणजे बिस्किट टोस्ट यापेक्षा मला ही पोळी असं बटर, आपण बटर बनवतो ना, बटर तूप ते लावून, आणि घरीच बनवते मी बटर असो किंवा तूप असतो घरीच बनवते, मग मी तेच वापरत असते, म्हणून खूप छान लागतं असं आपलं घरचं ओरिजिनल असतं ते बाजारातून आणलेलं कसं ते मिक्स असतं किती पण केलं तरी, म्हणून ह्या गोष्ट मी घरीच बनवत असते. तेच मी इथं मस्त बटर लावून पोळी गरम करून घेत आहे चहासोबत खायला. तर हे बटर मी आधी बनवलेलं होतं, खूप दिवस झाले, तर तेच उरलेलं होतं, एवढ्यात काही वापर झालाच नाही त्याचा, म्हणून मी जे आहे ना 2-3 असे पीस पडलेले होते त्याचे छोटे छोटे असे, मग ते आठवणच नाही नव्हती राहत नाही का, वेगळ्या डब्यात ठेवलेलं होतं ना, मग आठवणच नव्हती राहत की बटर घ्यायचं असं, तर तूपच लावून वापरून घेत होते मी प्रत्येक वेळेस. तर मी काय केलं, ते बटरचे जे तुकडे होते ना तेच मी 2-3 तुकडे होते तेच मी तुपाच्या डब्यात ठेवून दिले, आणि ते काही नाही कडकच होते का, मी फ्रीजमध्येच ठेवते ना तूप वगैरे, म्हणून मग ते कडकच राहिले, त्याच्यात काही विरघळले वगैरे काहीच नाही. तेच बटर लावून मी आता पोळी गरम करून घेत आहे.
आणि इथं चहासुद्धा उकळलेला आहे. आणि संध्याकाळचा टाईम थोडासा मोकळा होता, म्हणजे थोडासा टाईम होता 1-1.5 तास. तर चला म्हटलं थोडीशी जी पेंडिंग कामं पडलेली आहेत ती मी करून घेते चहा पिल्यानंतरनं. परत कसं मग टाईम भेटत नाही, बाळामुळं बाळ रडतं किंवा उठून जातं ना ते, मग त्याच्यासाठी जे मला वेगळा म्हणजे एक्स्ट्राचा थोडाफार वेळ मिळतो ना, त्याच्यात मी जे माझी कामं असतात ना ही करून घेत असते. बाळासोबत आपल्याला घर पण स्वच्छ ठेवायचं हे आहे आणि सगळ्याच गोष्टी मॅनेज करायच्या असतात, म्हणून हे सगळं चाललेलं असतं. तर इथं चहासुद्धा मस्तपैकी झालेला आहे. आणि चहा काय करते मी उकळल्यानंतरनंच लगेच घेत नाही, कारण कसं तो असं व्यवस्थित लागत नाही. चहा जर जास्त उकळून दिला ना, खूप असं जेवढा चहा उकळला ना तेवढी टेस्ट छान येते आणि तेवढा छान लागतो. म्हणून मला चहा जास्तीचाच असा उकळलेला आवडतो. आणि तुम्हाला थोडाफार आवाज येत असेल तर अद्विक झोपलेला आहे जवळच रेकॉर्ड करायच्या वेळेस, तर तो असं तोंड वाजवतोय, तर म्हणून तुम्हाला आवाज येत असेल तर त्यासाठी सॉरी. इथं आजी आणि मीच होते घरी, म्हणून मला एक कप आणि आजीला एक कप घेऊन घेतलेला आहे. मी ह्याच कपात चहा पिते, बरं पडतं, गार होतो लवकर चहा, मग लवकर चहा पिऊन होतो. आणि स्टीलचे कप आहेत घेतलेले, कारण कसे काचेचे कप पण आहेत पण मी ते नाही वापरत. ते कसं लगेच घासता घासता ते केव्हा फुटून जातात तेच कळत नाही, म्हणून ते स्टीलचेच कप वापरत असते मी. आणि मग इथे मी चहा वगैरे पिल्यानंतरनं तूप करायचं होतं मला, तर इथं सकाळचं दूध होतं ते, म्हणजे दूध बरंच साचत होतं 2 दिवसापासून, कारण घरी कोणीच नव्हतं, आम्ही दोघं तिघंच जणच होतो. आणि 1 लिटर दूध मग दिवसाला काही एवढं लागत नव्हतं, म्हणून मग जास्तचं दूध उरत होतं. मग ते साय मी काढून घेत होते. सकाळचं दूध होतं ना, जसं तसं गरम करून मी ठेवलेलं, ती साय काढून घेतली. आणि ही डब्यात मी साय साचवलेली आहे. 5-6 दिवसाची साय आहे, 5-6 आणि 7-8 दिवसाची असेल, तर एवढा डब्बा भरलेला आहे. तर साय वगैरे मी काय खायला देत नाही कोणाला किंवा काही करत नाही दुसरा उपयोग, फक्त जे आहे ना डब्यात काढून ठेवते. कारण कसं तूप बरं असतं आपलं घराला, म्हणजे थोडं का होईना पण जे राहतं ना आपण ओरिजिनल घरी करतो ते तूप, ते तूप खूप चवीला पण खूप छान राहतं आणि खूप टेस्ट पण छान असते आणि शरीरासाठी पण ते तूप चांगलं असतं. आणि परत मग आपण विकत जरी घेतलं ना तूप तरी म्हणजे पैशांचा विषय नाही आहे, पण मग ते असं भेटतच नाही, आपण जसं घरी बनवतो ना तसं बाहेर भेटतच नाही आपल्याला, मिक्स असतंच. म्हणून हे घरी थोडं का होईना मी करत असते.
खूप छान मला करायलासुद्धा आवडतं. आणि हे काय आपण हलवतो ना तर ते न हलवता काय करायचं, ते तूप फक्त मिक्सरमध्ये घ्यायचं, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये 2-3 असं फेरा मारून घ्यायच्या आणि ते लगेच लोणी तयार होतं. तुम्ही बघू शकता आता मी फक्त 2-3 फेरा अशा मारून घेतलेल्या आहे आणि लगेच लोणी तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला वाटलं की थोडंफार बाकी आहे तर अजून पाणी टाकायचं आणि अजून 2-3 फेरा मारून घ्यायच्या आणि लगेचच लोणी तयार होतं. आणि मग काही जण काय करतात तर असं हलवत बसतात नाही का पातेल्यात, त्याच्यात खूप आपला वेळ जातो आणि हातसुद्धा दुखायला लागतो. तर ही खूप खूप सोपी ट्रिक आहे. फक्त तुम्ही साय घ्या भांड्यात आणि 2-3 फेरा मारा आणि भांडं मोठं घ्या, कारण तुम्ही छोटं भांडं घेतलं तर त्याच्यात आहे ना पूर्ण गोळा होऊन जाईल, मग ते लवकर होत नाही. मग असं मोठं भांडं घेतलं का मग त्याला फिरायला त्याला मोकळी जागा मिळते आणि मग ते कसं लवकर बनवून तयार होऊन जातं आपलं. तर इथं जे आहे ना ते पाणी वगैरे ते सगळं मी काढून बाजूला करत आहे. ती लोणी आहे ना भांड्यात तर ती भांड्यातच राहून दिली आणि ते पाणी सगळं मी बाजूच्या याच्यात काढून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त कलर पण अशी लोणी आपली तयार आहे, काहीच मेहनत न घेता फक्त. तर इथं मी जे आहे लोणी ना ती डब्यात जी मी साय काढलेली होती त्याच डब्यात मी लोणी काढून घेत आहे. कारण कसं भांडेचे तूप बनवताना ना भांडी खूप चिकट होतात आणि ते घासायला ना मग परत हे होतं थोडंसंच, म्हणजे कसं ते आपण लिक्विड वगैरे जरी घेतलं ना तर तुपाला खूप चिकटपणा असतो, तर म्हणजे निघतात ते काही नाही, पण मग चिकटपणा असतो ना मग घासायला थोडा वेळ लागतो. मग त्याच्यामुळे ना जेवढे आपल्याला कमी भांडे भरवता येतील तेवढे भरायचे, कारण कसं जास्त आपण जेवढे भांडे भरलेत ना तेवढे भरतील, म्हणून जेवढं आपलं म्हणजे कमी वेळात काम करता येईल ना आपल्याला, कोणतं पण काम असं कमी वेळात करता येईल ना तेवढं आपण हे करायचं. आणि इथं जे आहे ना लोणी काढलेली होती ती मी जेवढं जे असं सफेद पाणी येतं आहे ना तेवढं मी धुवून घेत आहे, म्हणजे पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आधी ती लोणी. तूप बनवताना पूर्ण स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे कसं तूप आपलं जास्त दिवस टिकतं, वास वगैरे येत नाही, काही नाही, खूप छान अशी स्मेल येते मग. आणि मग असं धुवून नाही घेतलं ना तर स्मेल येते तुपाची बरं का. म्हणून तूप बनवायच्या आधी जी आपली लोणी असते ना ती सगळी व्यवस्थित 4-5 पाण्याने अशी धुवून घ्यायची मस्तपैकी, मग काही टेन्शन राहत नाही, किती पण दिवस ठेवा. आणि फ्रीजमध्येच ठेवायचं बरं का तूप, म्हणजे खराब तर काही होत नाही, पण मग फ्रीजमध्येच ठेवायचं, चांगलं राहतं, जास्त दिवस टिकतं. आणि इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात आहे ना ते लोणी टाकून घेत आहे आता. आणि ही लोणी आहे ना म्हणजे थोड्या वेळ असं चम्मचने फिरवत राहायचे, म्हणजे कसं आपलं लक्ष राहतं आणि ते सगळं जे राहतं ना आपले लोणी ती सगळी मोकळी होते आणि मग व्यवस्थित तूप बनतं आणि लक्ष राहतं. आणि गॅस आहे ना, तर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल ना तर गॅस आहे ना कमीच ठेवा, कारण कसं ते जळून जातं लगेचच, म्हणून जेवढं आपलं कमी गॅसवर केलं तेवढं बरं राहतं. आणि इथं आहे ना मस्त मोकळं जोपर्यंत आपल्याला असं तेलसारखं दिसत नाही तोपर्यंत असं गरम करून घ्यायचं त्याला मस्त मोकळं पूर्ण, आणि मग बंद करून द्यायचं. आणि गार झाल्यावर आपलं बरणी, छोटी बरणी एखादी असेल ना त्याच्यात मस्तपैकी असं चाळून घ्यायचं चाळणीने, म्हणजे असं सॉरी गाळून घ्यायचं. आणि मग तेव्हा ते वरचे सगळे जे असते ना आपलं ते लोणीचं हे ते निघून जातं बाहेर आणि मस्त आपलं तूप असं स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं. आता मी गार ठेवायला ठेवून दिलेलं आहे. आणि इथं मला जे आपलं कंगवे असतात ना तर ते खूप खराब झालेले होते, ते खूप किती पण वेळेस आपण स्वच्छ करत असलो तरी ते खराब होतातच, कारण आपलं डोक्याचं तेल किंवा असं इतर गोष्टींमुळे ना ते खूप खराब होतात, असं काळपट काळपट ते घाण साचते पूर्ण त्या असं दातांमध्ये. तर त्याच्यासाठी मी इथं आपण हाताने पण किती साफ केलं ना त्याला, काडके असो कसं पण, तर ते निघत नाही व्यवस्थित, विचित्र दिसतात. म्हणून ही एक ट्रिक आहे, तुम्ही नक्की करा. तर इथे मी पाण्यात भिजून घेतलेले आहे, तुम्हाला पाण्यात भिजवायचं जास्त वेळ भिजवा, पण मी इथं लगेच भिजून लगेच काढून घेतले. आणि आपलं ब्रश असतो ना त्याच्याने असं शॅम्पू वगैरे टाकून घ्यायचं. भिजवताना शॅम्पू टाका, निरमा टाका, काही पण टाका, मस्त भिजून घ्यायचं. आणि 5-10 मिनटं भिजत घालायचे. आणि आपला ब्रश असतो ना तो असा मारून घ्यायचा फक्त, जसं आपण कपड्यांना मारतो ना तसं मारून घ्यायचा. आणि इझिली लगेच पूर्ण घाण निघून जाते, म्हणजे असा एक घाण म्हणजे कणसुद्धा राहत नाही, असा काळा वगैरे काहीच नाही, पूर्ण जसं आपण नवे आणतो ना तसं होऊन जातात. आणि काहीच वेळ लागत नाही, वेळ तर अजिबात लागत नाही. बघू शकता तुम्ही किती घाण निघते काळी आणि लगेच साफ होऊन जातात. आपल्याला म्हणजे डायरेक्ट मेहनत करायची गरजच नाही. तर खूप सोपी ट्रिक आहे ही, मी तेच करते, खराब झाले तर असंच करते, भिजू घालते 4-5 मिनटं आणि असं मस्त साफ करून घेते. खूप छान साफ होतात, बघू शकता तुम्ही, डायरेक्ट सफेद सफेद झाले कंगवे. तर असं चांगलं नाही वाटत कोणी आलं गेलं तर घरात असे काळपट कंगवे वगैरे अशा वस्तू अशा चांगल्या नसल्या तर असं चांगलं पण नाही वाटत आणि घरात पण व्यवस्थित असं वाटत नाही. म्हणून स्वच्छ करत राहिलं पाहिजे, अशा बारीक बारीक गोष्टी लक्ष पण असलं पाहिजे आपलं त्या गोष्टींकडं. आणि इथे जे मी थंड व्हायला ठेवलं होतं तर पूर्ण ते गार झालेलं आहे, बघू शकता. आणि इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याने पूर्ण जो छोटा डब्बा होता माझ्याकडं त्यात मी गाळून घेतलेलं आहे पूर्ण तूप. खूप छान झालेलं आहे, पूर्ण रंग बघा तुम्ही, पूर्ण पिवळसर रंग आहे.
असं घरच्या घरी तुम्ही थोडं का होईना, आता माझं हे 8 दिवसाचं होतं बरं का तूप, थोडं का होईना वापरायसाठी झालेलं, हे संपेपर्यंत आहे ना दुसरं बनून जाईल. तर असं मस्त छोट्या छोट्या गोष्टी पण असं यूज करता आल्या पाहिजे. मस्तपैकी झालेलं आहे आता तूप. तूप झाल्यानंतर ना जे बरणी आहे ना त्याच्यात आपले तेलकट वगैरे हात लागतात म्हणून पुसून वगैरे ठेवायचे, कारण कसं आपण जेव्हाच्या जेव्हा पुसलं वगैरे नाही तर ते खराब होत जातं. मी इथं एक गोष्ट अजून राहिलेली होती, जो आपला दिवा असतो ना तो खूप खराब झालेला होता, म्हणजे खूपच खूपच खराब झालेला होता तो. कारण कसं 2 दिवे होते घरात, म्हणजे याला काही आरती म्हणतात वाटतं, 2 होते. तर एक आहे ना हे ऑफिसमध्ये घेऊन गेलेले होते, काहीतरी लागणार होतं त्यांना, काहीतरी पूजा होती, त्याच्यामुळं हा मी एकच याचा वापर करत होते, म्हणून तो खूप खराब झालेला, पूर्ण असं तेलकट तेलकट काळपट. आणि ते काय होतं माहिती आहे का, आपण ते पितांबरी वगैरे जे काही असतो ना त्याच्यात पण जर हे केलं ना ते निघतच नाही, म्हणजे खूप असं तेलकट तेलकट राहूनच जातं. तर मी काय केलं, गरम पाणी केलं आणि त्याच्यात एक लिंबू पिळून टाकलं आहे, लिंबू टाकलं आहे आणि थोडी निरमा पावडर टाकली आणि थोडं मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यात आहे ना 5 एक मिनटं मस्त उकळून घ्यायचं, असं खळखळ खळखळ असं उकळून घ्यायचं. ते लगेच त्याच्यातच सफेद नाही होणार बरं का, तुम्हाला वाटेल त्याच्यातच लगेच सगळं निघून जाईल, त्याच्यात नाही. पण जेव्हा तुम्ही घासायला घेशाल ना हा देवा, लगे इझिली निघून जाईल, पूर्ण स्वच्छ जसा काही तुम्ही दुकानातून आणलेला आहे तसा पूर्णपणे निघून जाईल, पूर्ण काळपट पाणी होऊन जाईल. ते बघू शकता त्याची घाण जी असते ना ती सगळी निघून बाहेर येते. आणि प्लस हा जो मनी प्लांट होता ना तर तो खूप असा त्याचे पानं चिकट चिकट वाटत होते मला. तर मी हे प्रत्येक 15 दिवसात 8 दिवसात करत असते, कारण मनी प्लांट मला खूप आवडतो आणि त्याची खूप मी काळजी घेत असते. घरात मग किचनमध्ये जर तो असला मनी प्लांट तर त्याच्यावर आपलं स्वयंपाक करताना तेलकट शिंतोडे वाफ वगैरे लागून लागून त्याची पानं आहे ना चिकट होऊन जातात. तर ते काय करते मी 8 दिवसात 15 दिवसात आपला डेटॉल असतो ना हात धुवायचा, आपण हात वॉश करतो त्याच्याने, तो डेटॉल असं थेंब थेंब प्रत्येक पानावर टाकून आणि मी असं पूर्ण चोळून घेते, पूर्ण ती घाण काढून घेते. म्हणजे कसं मनी प्लांट आपला फ्रेश राहतो आणि असे आपण काळजी घेतली तेव्हाच त्याची ग्रोथ होते आणि व्यवस्थित पण दिसतो मस्त हिरवागार. तर प्रत्येक पानावर जे आहे ना मी एक एक असा थेंब टाकून प्रत्येक पानावर असे चोळून घेत आहे. आणि असं जास्त जोर लावून चोळत नाही जायचं बरं का, नाही तर आपले सगळे पानं असे तुटून जातील, मोडून जातील आणि काहीच कामाचा आपला प्लांट राहणार नाही. एकदम हळूवारपणे एकदम प्रेमाने त्याला हे करायचं असतं.
मी तर म्हणजे माझा हा प्लॅन्ट मला काय मी हा याची ग्रोथ खूप होते पण मी होऊन नाही देत, कारण काय आहे ना मला आहे ना छोटाच प्लांट आवडतो मस्तपैकी. तर मग माझं मी 2 वर्षापासून लावलेला आहे हा प्लांट. मी काय करते, मोठा झाला तर कोणाला पाहिजे असलं तर मी देऊन देते कट करून, नाहीतर मग वेगळा करून टाकते आणि एवढाच राहून देते. छान वाटतं मला एवढंच मस्तपैकी. आणि जे आहे ना मी पाण्याने चोळून घेतलं होतं ते डेटॉलने, ते पाण्याने सगळं आता धुवून घेत आहे हळूहळूवारपणे, म्हणजे कसं ते पानांना पण काही असं हे व्हायला नको. आणि त्याच्यानंतर ना जे कुंडी होती ना ते छोटा म्हणजे तो पॉट घेतलेला आहे मी लावायला. आणि मी पाण्यातच लावते बरं का मनी प्लांट, मला पाण्यातच आवडतो, मातीत लावत नाही. मी 2 बॉटल्समध्ये, एक हा माझा पॉट आहे त्याच्यात लावलेला आहे आणि एक बॉटलमध्ये लावलेला आहे, तर 2 लावलेले आहे, पण दोघी मी पाण्यातच लावलेले आहेत. आणि इथे जो पॉट आहे ना तो पण मी वॉश करून घेत असते. आणि पाणी मी रोज बदलत असते, कारण कसं आहे ना मनी प्लांटचं पाणी जर आपण पाण्यात लावलं ना तर रोज बदललं, रोज त्याची म्हणजे काळजी घेतली ना तर खूप छान ग्रोथ होते. आणि जर तसंच ठेवलं तर ते ग्रोथ होत नाही, ते तसेच तसंच राहतं आणि हिरवंगार पण दिसत नाही. आणि घरात मनी प्लांट असला ना तर व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, हिरवागारच राहायला पाहिजे, नाहीतर चांगलं नाही राहत बरं का मनी प्लांटचं पण. असं घरात वाढलेला मनी प्लांट वगैरे असं ग्रोथ होत नसलेले तो मनी प्लांट पण ठेवून काहीच उपयोग नाही. तर असं मस्तपैकी मी रोज पाणी बदलत असते. पाणी घेताना पण प्यायचंच पाणी घेते मी त्याच्यात, असं दुसरं घेत नाही. तर इथं मी ते तो उकळेपर्यंत तर मनी प्लांटचं हे केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला हे करूया. तर बघू शकता तुम्ही किती काळं पाणी निघालेलं आणि ते रंग असा दिसतोय, पण घासायच्या वेळेस पूर्णपणे निघून जाईल. आणि मग एवढं झाल्यानंतर ना बाळ माझं उठलं होतं आणि त्याच्यासाठी मग मला करायचं होतं खायला. तर माझे बाळ झोपलेलं होतं तोपर्यंत ही सगळी कामं मी जी होती माझी बारीक कामं ती सगळी करून घेतली. आणि त्यानंतर ना बाळाला मी खायला केलं, त्याला मी थोडा रवा घेतला आणि त्याच्यात काजू बदाम वगैरे इतर काही गोष्टी होत्या त्या टाकून घेतल्या आणि मस्त बारीक करून घेतलं. बारीक केल्यानंतर ना पाणी थोडं गरम केलं आणि त्याच्यातनं मी थोडं जे आता तूप बनवलेलं होतं ना ते 1 चमच तूप टाकलं आणि त्याच्यात मस्त मी हे जे बनवले आता पावडर सगळं मिक्स करून ती मी टाकून घेणार आहे. आणि थोडीशी हळद, अजून परत हिंग वगैरे मीठ सगळं टाकून मी बाळाला बनवणार आहे. तर त्याला कसं असं थोडं सगळं टाकलं ना तर त्याच्या पण तोंडाला अशी चव येते आणि तो पण आवडीने खातो. आणि आपण नुसतं मग गरम पाण्यात काहीतरी टाकलं आणि केलं नुसतं मग ते पण त्याला पण चव राहत नाही आणि तो पण मग खात नाही. म्हणून मग हे सगळं तूप, आपले जिरे, हळद, मीठ, हिंग वगैरे सगळं टाकून जर केलं ना तर टेस्ट खूप छान येते. आणि हिंगने कसं पोट साफ राहतं, त्रास होत नाही बाळाला काही. म्हणून जे आपण बाळाला करतो ना त्याच्यासाठी थोडं हिंग टाकतच जा.
तर इथं मी बाळाला करून घेत आहे. आता तो पण उठला आहे, आता त्याला पण लगेच म्हणजे सवय आहे रोज संध्याकाळी खायची, म्हणून तो पण लगेच कधी खायला येत आहे असं वाट बघत असतो, मग लगेच रडायला लागतो, असं किरकिर करतो. तर आपण समजून जायचं की बाबा याला भूक लागली म्हणून मग त्याला करावंच लागतं टायमावर. आणि बाळाकडं पण लक्ष देणं गरजेचं आहे. आपली कामं पण सांभाळत असताना आपल्या बाळांकडं पण लक्ष द्यायलाच हवं. तर इथं मी खायला बनवत होते, तर ते थोडं कमी गॅस करून दिला आणि मस्त उकळत राहील ते. मग जे मी सगळं केलेलं होतं ना त्याची भांडी पडलेली होती, बघू शकता तुम्ही किती भांडी झालेली आहेत. तर ते भांडी पण मी आता पटापट घासून घेते, वेळ नाही लागणार. कामांना म्हणजे काम बघायला गेलं तर खूप असतं, पण ते आपण कसं करतो त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथं मी जे उकळते ना तोपर्यंत मी इथं सगळे भांडे घासून घेणार आहे. तर मग माझं कसं सगळं कामं पण होतील, बाळाला पण खायला होईल, कीचन पण आवरून जाईल, सगळं कामं परफेक्ट होतील. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी भांडे घासल्यानंतर ना ते जो दिवा आहे ना, सॉरी मी दिवाच म्हणते बरं का, दिवा आहे ना तो पूर्ण घासून घेतला आहे. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ किती सफेद निघाला आहे. आणि जर तुम्ही न त्या गरम पाण्यात जर तुम्ही घातला नाही ना लिंबू वगैरे घालून, तुम्ही किती पण घासा, घासायला पण खूप वेळ जातो आणि खूप चिकट वगैरे राहतो आणि ते हात पण आपले चिकट होतात, खूपच म्हणजे परेशान होतो माणूस, निघत नाही. बारीक बारीक जे डाग असतात ना ते तर निघतच नाही, जे काळपट डाग असतात मध्ये असं ते डिझाईनमध्ये वगैरे अडकलेले असतात ना ते निघतच नाही. मग ते कसं आपण गरम पाण्यात घातलं ना मग ते पूर्णपणे असं निघून जातं. आणि इथं पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता मस्तपैकी सगळी घाण निघून गेली आहे आणि सगळं माझं झालेलं होतं. बाळाचं खायला मी काढून ठेवलं आणि ते गार होईपर्यंत कसं ते गरम गरम खात नाही तो, रडायला लागतो. थोडंसं गरम जरी गेलं तरी त्याला पूर्णपणे थंड पाहिजे, मस्त गार. तर म्हटलं ते गार होईपर्यंत माझं किचनची सगळी कामं आवरलेली होती आणि संध्याकाळचा टाईम झालेला होता. आता 6, 6:30, 7 वाजलेले होते. म्हणून मग म्हटलं देवपूजा करून घेते. मग मस्त देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना मी बाळाला खाऊ घालायला निवांत बसेल म्हटलं. तर संध्याकाळी देवपूजा केलं तर घरात पण प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. म्हणून मग मी दिवा वगैरे लावून घेतला आहे, मस्त धूप वगैरे, त्याचे ते स्मेलने त्या धूपच्या याच्याने खूप असं मन प्रसन्न होतं, घरात पण वातावरण छान असतं, आनंदित प्रसन्नमय. तर म्हणून मी सगळ्यात आधी मस्त संध्याकाळी देवपूजा करून घेते आता. त्यानंतर मी माझ्या बाळाला खाऊ घालेल. तर I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला बाय, भेटू एका छानशा परत व्हिडिओमध्ये.